अ, माझं नाव रोहन गाडेकर. मी अ, जेव्हापासून बघतोय, म्हणजे ऐकण्यात जे आलं आमच्या, की आमचे जे पूर्वज होते, तर हे साडेतीनशे वर्षापासून हे करंजे म्हणजे ही प्रथा चालू आहे. तर हे जे मूळ इतिहास असा आहे की आमचे जे पूर्वज होते, हे जे मूळ स्थान जे आहे भैरवनाथांचं, हे पहिले सोनारीला होतं उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये. तर त्यावेळी आमचे पूर्वज तिथं जायचे आणि ज्या अ, काही काळांतरानंतर त्यांचं जे वय झाल्यामुळं त्यांना तिथं जाणं शक्य नव्हतं. आणि ते आधी देवा देव काल भैरवनाथांची मनापासून सेवा करायचे. त्या दिव एकाच दिवशी त्यांना दृष्टांत झाला आणि त्यांनी सांगितलं की आता तू थकला आहेस आणि तू काय इथं येऊ नको आणि अशा अशा ठिकाणी माझं अ, स्थान आहे, तिथं तू माझं बंदी मंदिर बांध आणि जी काय तुझी सेवा आहे तू तिथं हे कर. आणि तेव्हापासून हे जे स्थान आहे ते करंजे आहे आणि सातारा जिल्हा वसायच्या पूर्वीपासून हे करंजे गाव वसलेलं आहे. आणि जवळजवळ ह्याचा ऐकण्यात आलेला इतिहास असा आहे की साडेतीनशे चारशे वर्षापासून ही प्रथा चालू आहे. आणि आजही इथं छबिना व्हायच्या पूर्वी गाडेकर घरातील आमचा कोणीही एक व्यक्ती अभिषेक करतो आणि तिथून हे ग करंजे गावातील लोक तिथं येतात आणि तिथून वाजत गाजत देवांना पालखीमध्ये बसून इथं करंजे गावात घेऊन येतात आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी इथं अ, उत्साहामध्ये छबिना पार पडतो आणि मग यात्रा संपन्न होती. असा हा एक अ, साधारण इतिहास आहे.
आई जोगेश्वरीच्या नावाने.
आपली भैरवनाथांची यात्रा आजपासून चालू झालेली आहे. ती पुढचे तीन दिवस चालेल. आजचा पहिला दिवस आहे. तर आज माचीवर आमचे देवाचे जे भक्त किंवा भक्त राहतात त्यांच्या गाडेकर त्यांच्या घरून पालखी आपली <clears throat> देवाची मिरवणूक चालू होते. भैरवनाथाची काठी त्यांच्या घरून इथे येते. आज हा पहिला दिवस. उद्या यात्रेचा मुख्य दिवस आहे.
पुरणपोळी
दुपारी साधारण बारा वाजता इथं आपलं बगाड लावलं जातं. त्यानंतर संध्याकाळी <clears throat> पाच वाजता पारगावच्या लोकांची काठी येते. ते काठीचं आगमन आपल्या गावाच्या वेशीवर होतं आणि रात्री छबेने निघतो. तर <clears throat> देवाची मूर्ती पालखीत ठेवून ते ते बुधवार नाकर देवीचं एक मंदिर आहे, तिथं वाजत गाजत भेटीसाठी जाते. आणि तिसऱ्या दिवशी पहाटे सकाळी पाच वाजेपर्यंत पालखी परत मंदिरात येते आणि इथं परत आपला विस्तवाचा कार्यक्रम होतो. विस्तवाचा अशा तऱ्हेने एक तीन दिवसाचा आपल्या यात्रेचा कार्यक्रम असतो तो होतो. आणि विस्तवाचा कार्यक्रम ज्या दिवशी होतो त्या दिवशी नंतर दुपारी जे कोणाचे नवस आहेत काय त्याचे दंडस्थान वगैरे असतात, ते नवस फेडतात वगैरे असं. आणि नंतर दोन तीन दिवस पुढचे गावातले लो ग्रामस्थ लोकांनी वर्गणी काढून यात्रेचे काय काय करमणुकीचे कार्यक्रम ठेवतात, ते आपले होतात.
करंगळीचे
दोन तीन दिवसाच्या खाली पटांगणात चालू असतात. असं साधारण एक <clears throat> चार ते पाच दिवस आपली यात्रा चालू असते.
धन्यवाद.